असावी. आणि सेंद्रिय शेतीचा मूळ आत्मा हा स्वावलंबन आहे. सेंद्रिय शेतीमध्ये पारंपरिक बियाणं लागेल आणि खतसुद्धा शेतकऱ्याचं स्वतःचं लागेल. कुठल्याही प्रकारचं बाहेरचं आपल्याला घ्यायचं नाही आहे. घ्यायचं असेल तर फक्त वीर्जन घ्यायचं आहे. सेंद्रिय शेती आजच्या घडीला व्यवस्थितरित्या तळागाळात पोचलेली नाही आहे, तर ती पोचावी हा हेतू आहे याच्यामध्ये.
सगळ्यांना नमस्कार. तर आता वसंत फुटाणे, ज्यांच्यामुळे ह्या बीजोत्सवची चळवळ सुरू झाली, 12वं वर्ष आता आहे. तर त्यांनी सांगितलं तसं येत्या 21, 22, 23 म्हणजे परवापासनं वनामती येथे बीजोत्सव सुरू होतो आहे. यावेळेस वनामती च्या सहकार्याने, वनामती यातला एक अविभाज्य भाग आहे आणि त्यांच्यामुळे ते आमचे पार्टनर आहे त्याच्यातले, आणि बीजोत्सव सुरू, म्हणजे बीजोत्सव जो आमचा चालूच होता त्याच्यामध्ये पुढचे 3 वर्ष ते सहभागी राहणार आहे, त्याच्या पुढेही राहू शकतील. आत्म्याचं पण आम्हाला याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. तर बीजोत्सव जसं भाऊंनी म्हटलं की ह्या पोषणासाठीची ही चळवळ आहे. ग्राहक आणि शेतकरी यांच्यामध्ये ताळमेळ, सगळ्यांना वाटून द्या प्लीज, यांच्यामध्ये जो ताळमेळ बसवायला हवा आहे, जसा फॅमिली डॉक्टर असतो तसा फॅमिली फार्मर असावा आणि ज्याच्यामुळे तुम्हाला खात्रीचं अन्न मिळेल. हा सर्व्हे झालेला आहे लॅबोरेटरीजमध्ये की पूर्वीच्या काळी समजा एक केळ खाल्ल्याने जे काही पोटॅशियम आणि जे काही पोषण मिळत असेल त्याच्याऐवजी आज तुम्हाला 27 केळी खायला लागतील तेव्हा तेवढे घटक तुमच्या पोटात जातील. तर ही जी एवढी मोठी गॅप आलेली, आपण आजकाल एम्प्टी फूड खातो आहे लिटरली, तर ह्याच्यासाठी उपाय काय, तर परत आपल्याला पोषक शेती करावी लागेल की जी तुमचा येणाऱ्या पिढींना पोषण देईल, नुसतं पोट नाही भरणार. म्हणजे आज जर तुम्हाला भूक लागली आणि नुसतेच बिस्किटं खाल्ले तर त्यातनं पोट भरेल पण पोषण मिळणार नाही. तशीच परिस्थिती शेतीमध्ये झालेली आहे आणि याची ही चळवळ चालू आहे. तर तुम्ही जर कार्यक्रम पत्रिका तर तुमच्याकडे देतोच आहोत, काही जणांना दिलेली पण आहे, तर तुम्ही बघाल की पहिला दिवस हा बीज संवर्धकांसाठी राखीव आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही शेतकऱ्यांविषयी शेतकऱ्यांना घेऊन बोलणार आहोत आणि तिसऱ्या दिवशी ग्राहक केंद्रित तिसरा दिवस आहे आमचा की ज्याच्यामध्ये ज्यांनी ग्राहक जोडायचं काम केलेलं आहे. आणि आता जसं भाऊ म्हणाले की तणनाशकाचा खूप मोठा वापर वाढलेला आहे, तर इथे आम्ही एक तुमच्याच न्यूजपेपर्समध्ये जे काही कटिंग झालेले आहे त्याच्याचवरून कळतंय सुपर वीड्समुळे किती नुकसान होत आहे. तर तुम्ही बघाल तणांमुळे 70,000 कोटींचं नुकसान.
तर हे कोणाच्या खिशातनं जात आहे? तर हे सगळं काही शेतकऱ्यांच्या खिशातनं जात आहे. आज शेतकरी कायम वर का येऊ शकत नाही, शेती फायद्याची का होऊ शकत नाही? आता ही सगळी कारणं आहेत की तणनाशकांचं प्रमाण वाढल्यामुळे सुपरवीड्स तयार झालेले आहेत आणि हे सुपरवीड्स काढायचे कसे, त्यासाठी अजून किती तणनाशक ओतायची, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. तर याविषयी थोडंसं जे काही इंटरनॅशनली पण चाललेलं आहे आणि शेतीमध्ये जे काही समस्या आहे त्याच्याविषयी थोडंसं अमिताभ दादा सांगतील.
नमस्कार, मी अमिताभ पावडे आणि बीजोत्सव चळवळीशी जुळलेलो आहे अगदी 2013 पासून. ही एक लोक चळवळ आहे. वस्तुतः या देशाचं दुर्दैव असं की इथे विष सुद्धा आपण औषध म्हणून वापरतो. म्हणजे शेतकऱ्याला जर विचारतो कुठे चाललास, तर तो म्हणतो की मी फवाऱ्याचं औषध आणायला चाललो. वस्तुतः तो विष आणत असतो आणि हेच विष तुमच्या ताटांमध्ये येतं. हे विविध प्रकारे येते, खतांमधनं येतं, फवाऱ्यांमधनं येतं. आणि याचं नुकसान काय, तुम्ही कॅन्सरचं प्रमाण बघितलं असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं, लुप्त झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे झालं काय की आपल्या ज्या शरीराला ज्या सवयी, जीन्सला सवय झालेली आहे, ते कदाचित आपण पोषण देऊ शकत नाही आहोत. आणि आता तर म्हणजे विकासाच्या नावावर आता कालचा जो रिपोर्ट आहे की एकंदर भारतात 6,42,000 हेक्टर शेतीची जमीन ही विकासाच्या नावावर जाया झालेली. त्यातली 3.25 लाख हेक्टर ही महाराष्ट्रातली आहे. प्रचंड मोठी लोकसंख्या असताना इतकी मोठी जमीन जर याच्या खाली जाणार असेल तर हा प्रश्न उद्या आपल्या लोकशाहीचा पोषणावर येऊ शकतो. दुसरीकडे ट्रम्प यांनी जी काही टॅरिफच्या बाबतीत हात पिरगळलेले आहेत देशाचे, उद्या जर टॅरिफ कमी झाला तर हा सगळा जेनेटिकली मॉडिफाईड जे काही सीड्स आहेत ती इथे भारतात आक्रमण करतात आणि त्याच्यात आपली जी इंडिजिनियस सीड्स आहेत ती क्रॉस पॉलिनेशनने नष्ट होऊ शकतात. आता या आपल्या ज्या इंडिजिनियस सीड व्हेरायटी आहे कोणी जोपासना करायची, तर ही जबाबदारी लोक चळवळीच्या माध्यमातून बीजोत्सवनी जागरणाच्या उद्देशाने केलेली आहे. आणि ही आपली जी इंडिजिनियस सीड आहे, आपले देशी सीड्स जे आहेत त्यांना कोणीतरी जपायला हवं, कारण की शेतीचं जसं जसं व्यापारीकरण होत आहे, तसं तसं हे इंडिजिनियस सीड्स नष्ट होत आहेत, बाजारात लुप्त होत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, याला बाईंग व्हॅल्यू नसल्यामुळे शेतकरी देखील याच्याकडे दुर्लक्ष करतोय. तर ही एक लोकचळवळ आहे, जेणेकरून आपण आपले इंडिजिनियस सीड जे या मातीत रुजू शकतात, अशा यांना आपण पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न.
हो. तर यासाठी शेतकरी म्हणून तुम्ही काय करणार?